रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे आहे ना 6 वाजत आले, आम्हाला 6:15ला निघायचे आणि पप्पाला गेलेत आंघोळीला. सो मी आता माझी कॉलेजचे जी कपडे आहेत ती इस्त्री करतोय, कारण की ती इस्त्री केलेली नव्हती. काल मी गेले 2 दिवस झाले सेमच कपडे घालत होतो, कारण की कॉलेज 1.5 तासामध्ये लगेच सुटायचं, तर ती कपडे घालून तसं होत नव्हतं जास्त, काय बोलतो घाम वगैरे येत नव्हतं किंवा जास्त काय होत नव्हतं, मळत नव्हती कपडे. तर आता मी काल कपडे इस्त्री करायला विसरलो अभ्यासाच्या चक्करमध्ये, पेपराचा अभ्यास झाला नव्हता, त्या चक्करमध्ये माझा पूर्ण टाईम तेच चाललेलं. सो मी तर सकाळी उठून कपडे इस्त्री करतोय, आंघोळ वगैरे मस्त केली आणि मी रेडी झालो आहे आता. तर पटकन कपडे इस्त्री करतो, घालतो आणि निघतो.
माझा आहे का? तुझं पेन
माझा होता तो.
सगळं पेन घालतोस तू माझं.
6:15ला तुम्ही लोक निघणार होते, 6:30 वाजलेत.
बघा.
चावी घेतली का?
चावी घेतली का? नाही, चावी तिथंच राहू दे ना, काय करायचं गाडी नाही न्यायची तर.
मेसेज कर पोचल्यावर. हे गेले काय?
काय आहे? कुठे जाणार आहेत ते?
10 मिनिटं अगोदर जातो आता.
तर मित्रांनो, आमच्याच वर्गातला सायन्स ए मधला म्हणजे तुकडी अचा एक मुलगा, त्याचं नाव विघ्नेश आहे. सो तो तो तिथं आहे ना गिटार वाजवायचा ट्राय करत होता, पण तो बिचारा प्रेशर त्याच्यावरती एवढा होता ना, म्हणजे तिथं सगळी मुलं ना जोराजोरात किंचाळ हे कर, मुलांची मस्ती तुम्हाला माहिती आहे ना कधी भयंकर असते. तर तो तिथं बिचारा गाणं बोलतोय आणि मागून लोकं किंचाळत आहेत, एकदम अशी मस्ती वगैरे करतायत फुल एकदम. 12वीची मुलं, 11वीची मुलं सगळी एकदम अशी घोळकं करून उभी होती. सो भाई एकदम प्रेशरमध्ये आणि भाई एकदम असं वेगळंच वाजवत होतं, एकदम मजा आली. आणि जसं पण कॉलेज सुटलेलं, मग मी काय केलं, पटकन आपलं निघालो स्टेशनला. स्टेशनला आलो आणि तिथनं पकडली बदलापूर ट्रेन आणि चढलो. मस्तपैकी उभा राहून आरामात बदलापूरला थंड हवा खात खात आलो मी रिटर्न. लई वैतागलेलो अक्षरशः ना, मी वैतागलेलो, खूप गरम झालेलो अक्षरशः ना, गरम लई होते आजकाल. सो मी आपला विचार केला आपण डोरलाच उभं राहूयात.
घामाघूम झालास?
चालत आलो ना.
चालत आला?
तुमचं ताई.
ओके. किती वाजले?
काय जेवण?
जेवण शिळ्या भाकरीचा तर चुरा आहे, खीर काय बोलतात त्याला, चिवडा आणि भात तो परतून घेतलाय.
मला पाणी द्या ना प्यायला.
हो देते, हे घे पाणी.
थंड नाही हो.
ठेवलं, तू फोन केला तेव्हाच ठेवलं रे. आता 1 वाजत आलेत, जेवणार आहेस का तू लगेच?
ठीक आहे.
मित्रांनो, पायात 2.5 किलोचा पट्टा बांधलाय मी आता आणि आता मी झोपतोय. लय झोप आली आहे मला. 4 वाजता उठलोय सकाळी. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, मला वाटलं तर चटकच बसतोय. सकाळी कॉलेजला गेलो, कॉलेजवर गेलो, तयार झालो, कॉलेजला गेलो. कॉलेजला जाऊन कळतं की पेपरच कॅन्सल झाला आहे आमचा. म्हणजे ज्या पेपरासाठी मी माझे 4 ते 5 तास कंटिन्यू वेडासारखं ते बघत होतं नुसतं ते न्यूमेरिकल न्यूमेरिकल न्यूमेरिकल. मला कन्सेप्ट कळाली पण मला फॉर्म्युला लक्षात नव्हते शेवटपर्यंत. मला टेन्शन, आता काय व्हायचं माझ्या पेपराचं. पेपर कॅन्सल झाला. अक्षरशः मला असं वाटत होतं की 4 तासाची मेहनत माझी ना अशी निघून गेली, अक्षरशः असं वाटत होतं. पण मग विचार केला आपल्याला पाठ नव्हते ना फॉर्म्युले, म्हणून देवाने कॅन्सल केली. आता आपण पुढच्या वेळी जाताना फॉर्म्युले पाठ करून जाऊ. कोणाला सांगू नका मी अभ्यास करतो, ते तुमच्याजवळच ठेवा ते फक्त की त्र्यंबक अभ्यास करतो. जगाला नाही सांगायचं आपल्याला, सिक्रेट ठेवा ते तुमच्यात आणि माझ्यात 464 लोकांमध्येच राहिलं पाहिजे ते, त्याच्या बाहेर नाही गेलं पाहिजे. सो आता मी झोपतो. झोपणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी माणसाची 14 तास झोप झाली पाहिजे दिवसभरात. सो आता गुड नाईट.
तुझ्या पप्पाने 14 तास झोप ठेवली होती का रे?
नाही, माझे पप्पा 4 तास, माझे पप्पा ठेवतात ना रविवारची शनिवारची.
24-24 तास.
हां, नाही नाही, 23 23 22 22 तास. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4. हे बघा, मी आता मस्तपैकी चहा पितोय. तर आता गॅलरीत बसलोय जरा बाहेर मस्तपैकी झाडांच्या हवेत H2O घेत घेत, ऑक्सिजनचा O2, sorry ऑक्सिजनचा O2 ना, H2O वॉटरचा आहे. वॉटर मी आधीच पिलोय. तर जरा सध्या जरा जास्तच सायन्स चालू आहे ना, मग जरा जरा जास्तच डोक्यावरती परिणाम झाला. तर H2O बाहेर पडला चुकून तोंडात ना. O2 घेत घेत मस्तपैकी चहा पितोय थंड थंड. हा, मी थंड थंड चहा पितो, गरम गरम चहा पित आपल्याला जमत नाही. सो तर चहा पितो, तुम्ही पण चहा प्यायला या. पटकन चहा पितो. मित्रांनो, तुम्ही जरा बघा ना, म्हणजे मम्मी कसा टाइमपास करते, तिचा मोबाईल लावला आहे आणि हातात काम करते. मला अक्षरशः ना वैताग आलेला. मी आपलं हाडमोड वाकडं तिकडं येडे चाले कर, हे कर ते कर. मी आपल्या विचारा वाट बघतोय, आत्ता मम्मी उठल, नंतर मम्मी उठल, पण मम्मी काय उठल ना. मला अक्षरशः वैताग आलेला. म्हणजे बोलतात ना, मी हे झालेलो कंटाळलो, म्हणून मी आपल्या येड्यासारखे हाडमोड, कमरेची पाठीची हाडमोड, ते मोडता मोडता एक दोनदा पडता पडता पण वाचलोय बघा. आता मागं देवांची स्थापना केली, त्यांच्या अंगावरती मी आता पडलो असतो. मम्मीला बोलते उठा, तर मम्मी बोलते जरा थांब अर्धा तास 15 मिनटं, एवढी काय घाई लागली तुला अभ्यासाची, रोज तुला वाचता येत नाही. आज काय झालं?
आज काय झालं, मी बोललो जाऊ दे बाबा, कुठे यांच्या नादी लागायचं, आपल्याला आपले लई काम आहेत. मग पटकन आलो बाथरूममध्ये, तोंड बिंड धुतलं. तोंड धुतलेला नव्हता, असं पारशी तोंडाने चहा बी पिलं मस्तपैकी. तर आता तोंड बिंड धुतलं, जरा तोंडाला पाणी लावला. आपला मोती साबण दिवाळीपासून तो अजूनपर्यंत चालतोय, घेतला. तोंडाला जरा साबण बिबण लावला, जरा फेस केला, जरा तोंड चोळलं मस्तपैकी, जरा त्याची तेल बिल ते जमा होतं ना, त्याचं काय निघून जाईल. असं पटकन तोंड धुतला, तोंड बिंड धुतला. आता मस्तपैकी तर जरा चला जाऊन जरा मस्त टॉवेल असं तोंड साफ करतो स्वतःचं, जेणेकरून असं एकदम असं गोरं गोरं पान वाटावर पाहिजे ना. असं काळं चांगला रंग आहे श्रीकृष्णाचा होता, पण बोलतो ना असं एवढा काळपट चेहरा पण ठीक नाही, फोड्या वगैरे भरल्या चेहऱ्यावरती पूर्ण. तर मग पटकन तोंड धुतला, चेहरा बिरा पुसला बिसला, मग आलो देवाच्या पाया पडायला, कारण की आज गुरुवार होता, आईचा उपवाससुद्धा होता. तर आई बोलली पाया पड, देवाचा प्रसाद घे, देवाला आशीर्वाद माग देवाकडं. तर मग गेलो मस्तपैकी हळद कुंकू वाहिलं, देवाला बोललो देवा सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना आनंदी ठेव, कोणालाच कसा त्रास नको होऊन देऊ, सगळ्यांचं भलं कर, ज्यांना जे जे पाहिजे ते सगळं दे. म्हणजे बोलतात ना, देवाकडे प्रार्थना केली. इन शॉर्ट जास्त काय टेन्शन नाही घ्यायचा, देवाची भक्ती घ्यायची, देवाचं नाव घ्यायचं आणि कर्म करत राहायचं, सत्कर्म करत राहायचं नेहमी. मस्तपैकी तीर्थ घेतलं, जरा मिक्स केलं, त्यात खाली साखर असते ना, थोडंसं गोड पाहिजे म्हणून मग मिक्स केलं त्याला आणि मग घेतलं प्यायला. तीर्थ पिलो आणि मग गेलो अभ्यासाला. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you, good night.